भारताच्या कारवाईमध्ये पाकिस्तानी सैन्याच्या अकरा जवानांसह एक्कावन्न जण मारले गेले. ऑपरेशन सिंदूरवरती पाकिस्तानचा अखेर कबुलीनामा. पंतप्रधान मोदींची आज सकाळी आदमपूर एअरबेसला भेट. वायुदलाच्या बहादर हवाई योद्ध्यांची पंतप्रधानांनी कौतुकानं थोपटली पाठ. नवी दिल्लीमध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांची महत्त्वाची बैठक. सीडीएस आणि तिन्ही दलांच्या प्रमुखांसह बैठक. Operation Sindoor आणि पाकिस्तानावरील कारवाईनंतर आढावा. जम्मू काश्मीरच्या शोपियामध्ये सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक. लष्कर ए तोयबाच्या तीन दहशतवाद्यांचा खात्मा. राज ठाकरेंची सदिच्छा भेट, राजकीय चर्चा नाही. तासाभराच्या भेटीनंतर मंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. खरी खिचडी खाल्ली, राजकीय नाही, सामंत यांची मिश्किल टिप्पणी. एकत्र येण्याच्या चर्चांच्या नंतर दोन्ही ठाकरेंकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया नाही. टाळी दिली, आता चर्चेचं पहिलं पाऊल कोण टाकणार याची उत्सुकता. मुंबईमधल्या कार्यक्रमात शरद पवार आणि Ajit Pawar आंचा संवाद. दोन्ही राष्ट्रवादी एकतेची मोठ कधी बांधणार याची उत्सुकता. आरोग्य विभागामध्ये काम करणारे लाडके भाऊ सात महिन्यांपासून पगाराच्या प्रतीक्षेत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या पगारासाठी सरकारी कार्यालयामध्ये फेऱ्या. राज्यामध्ये आज किंवा उद्या मोठा बॉम्बस्फोट होण्याची धमकी. महाराष्ट्र पोलीस नियंत्रण कक्षाला धमकीचा मेल. पोलिसांकडून सर्वसामान्यांना सतर्कतेचे आदेश. वाशिममध्ये फेरीवाल्यांसोबत झालेल्या किरकोळ वादामधून दोन समुदायांमध्ये राडा. दगडफेक आणि गाड्यांची तोडफोड. शहरामध्ये तणावपूर्ण शांतता. राज्याचा दहावीचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक दहा टक्के. यंदाही मुलींचीच बाजी. कोकण विभाग अव्वल. अधिकृत वेबसाईटवरती ऑनलाईन निकाल. आणि सीबीएसई दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर. बारावीमध्ये अठ्ठ्याऐंशी पूर्णांक एकोणचाळीस टक्के विद्यार्थी उत्तीर्ण, तर दहावीचा त्र्याण्णव पूर्णांक साठ टक्के निकाल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.